माधवनगर व्यापारी संघटनेचे नेते प्रदीप बाफना, माजी आमदार नितीन शिंदे, भाजपा नेते पृथ्वीराज पवार, अशोक गोसावी यांनी चिंतामणनगर उड्डाणपुलाची पाहणी केली असता पुलाचं काम संथ गतीने सुरू आहे. म्हणावे तशी कामगारांची संख्या तिथे नाही. अजून चार गार्ड बसवणं बाकी आहे. पंधरा ऑगस्टपूर्वी हा पूल पूर्ण होईल अशी शक्यता दिसून येत नाही. किमान तीन ते चार महिने हा पूल सुरू होत नाही असं निदर्शनास आलं. माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले, पंधरा ऑगस्टपूर्वी पूल पूर्ण झाला नाही तर जनतेचे व व्यापाऱ्यांचे कोट्यावधी नुकसान करणाऱ्या रेल्वेच्या ठेकेदारांच्या घरावर व रेल्वे अधिकाऱ्यांच्या ऑफिसवर चाबूक फोड आंदोलन हाती घेणार आहे. तसेच लवकरच चिंतामण नगर येथील पुलाचं काम रखडवणाऱ्या मागचं राजकारण उघड करणार. व्यापारी नेते प्रदीप बाफना म्हणाले, चिंतामण नगर उड्डाण पूल रखडलेलं काम आधी पूर्ण नाही, पंचशील नगर उड्डाण पुलाचं काम सुरू करण्याचा घाट का घातला जातो? व्यापारी उद्ध्वस्त होत चालला. मागील दिवाळी व्यापाराविना गेली, यंदाचीही दिवाळी जाण्याची शक्यता आहे. व्यापारपेठ उद्ध्वस्त होणार आहे, याला जबाबदार कोण? भाजपा नेते पृथ्वीराज पवार म्हणाले, चिंतामण नगर पुलाची पाहणी केली असता चाळीस टक्के काम पूर्ण झालं, साठ टक्के काम बाकी आहे. पंधरा ऑगस्टपर्यंत काम होईल हा दावा फेल आहे. पुढील तीन ते चार महिने काम होणार नाही. एवढा काळ सांगलीकरांची परीक्षा पाहायची का? जुना बुधगाव रस्त्याला पर्याय रस्ता लहान आहे. पाऊस आला, रेल्वे फाटक पडलं, कोंडी झाली, कोणता मार्ग काढणार? बैठकीआधी स्थानिकांशी चर्चा करा, मग रस्ता बंद करा. यावेळी हिंदू एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष संजय जाधव, विभागाध्यक्ष अनिरुद्ध कुंभार, शिवसेना योगेश देसाई, व्यापारी रामनिवास बजाज, दिलीप शहा, उमेश विचारे, मुरली मालाणी, निलेश हिंगमिरे उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
रखडलेला रेल्वे उड्डाण पूल आहे, त्याचं काम ताबडतोब पूर्ण करा. त्या पंचशील नगर येथील हा जो उड्डाण पूल आहे त्याचं काम आता सुरू करू नका. आत्ताच रेल्वेचं फाटक पडून उघडलेलं आहे. बघा वेळा बघाचपासून दोन वेळा फाटक पडले, दिवसातून अठ्ठावीस वेळा फाटक पडतंय. एक एक किलोमीटरच्या रांका लागतायत. लोक जीवावर उदार होऊन त्या ठिकाणी फाटक पडलं नसताना रेल्वे लोक ओलांडतायत. लोकांचं अतोनात नुकसान होतंय. पलीकडच्या बाजूच्या लोकांनी कोर्टात धाव घेतलेल्या आणि इकडचा पूल सुरू करायचा जो घाट घातला आहे त्याच्या मागे काहीतरी राजकीय षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र आम्ही कोणत्याही परिस्थितीत उधळून लावल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. माधवनगर रोडवरील चिंतामण नगर येथे असलेला जो रेल्वे उड्डाण पूल आहे, ह्या पुलाचं काम एक वर्ष होऊन गेलं तरी अद्याप पूर्ण होत नाही आहे. ह्या रखडलेल्या पुलामुळं सांगली कॉलेज कॉर्नरपासून आटपाडीपर्यंत व्यापाऱ्यांचं, दुकानदारांचं मोठ्या प्रमाणामध्ये करोडोचं नुकसान झालेलं आहे. सांगली शहरामध्ये यायचं या भागातल्या लोकांना म्हटलं तर संपूर्ण सांगलीला वळसा घालून त्या ठिकाणी यावं लागतं. त्यात भरीच भर म्हणून पंधरा ऑगस्टपर्यंत हे रखडलेल्या पुलाचं काम पूर्ण करतो असा शब्द त्यांनी दिला आहे. त्यात भरीतभर म्हणून पंचशील नगर की ज्या ठिकाणी अठ्ठावीस वेळा रेल्वेचं फाटक पडतं, आधीच तिथं रहदारीची फार मोठी कोंडी होती, त्यामध्ये ह्या रेल्वे प्रशासनानं हा रेल्वेचा उड्डाणपुलाचं काम काढायचा घाट घातलेला आहे. त्यामुळं ते जर काम सुरू केलं तर प्रचंड त्या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होणार आहे. म्हणून ह्या भागातल्या सर्व त्रस्त नागरिकांची, व्यापाऱ्यांची आणि आम्ही आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांची मागणी आहे की हा जो रखडलेला पूल आहे तो पंधरा ऑगस्टपर्यंत पूर्ण करा आणि मगच पंचशील नगर येथे जो रेल्वेचा उड्डाणपूल आहे त्याचं काम सुरू करा. आणि एवढा त्रास होत असताना सुद्धा महापालिकेनं त्यांना पुलाचं काम सुरू करायला परवानगी दिलेली नाही. काम सुरू करण्यापूर्वी पाईपलाईन टाकू ज्या आहेत त्या बदलून घ्या, ड्रेनेजची पाईपलाईन बदलून घ्या, इलेक्ट्रिकच्या वायरी बदलून घ्या, महापालिकेच्या लायब्ररी सगळ्या पूर्ण करा आणि मगच त्या ठिकाणी त्या बांधकाम सुरू करा. आणि त्याला परवानगी दिली नव्हती तरी सांगली जिल्हा प्रशासनानं त्या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. त्यामुळं जी काही नुकसान होईल यापुढं त्याला सांगली जिल्हा प्रशासन जबाबदार राहील. आणि एक तारखेला जर सोळा तारखे पंधरा तारख ऑगस्टपर्यंत जर हा पूल पूर्ण झाला नाही तर सोळा ऑगस्टला हंटर घेऊन व्यापाऱ्यांचं जनतेचं नुकसान करणाऱ्या रेल्वे अधिकारी आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरच्या घरावर मोर्चा काढून त्याला आम्ही हंटरनं फोडून काढणार आहे, अशा पद्धतीचा इशारा मी या ठिकाणी देतो. जो रखडलेला रेल्वे उड्डाण पूल आहे त्याचं काम ताबडतोब पूर्ण करा. त्या पंचशील नगर येथील हा जो उड्डाण पूल आहे त्याचं काम आता सुरू करू नका. आत्ताच रेल्वेचं फाटक पडून उघडलेलं आहे. बघा वेळा बघाचपासून दोन वेळा फाटक पडले, दिवसातून अठ्ठावीस वेळा फाटक पडतंय, एक एक किलोमीटरच्या रांका लागतायत. लोक जीवावर उदार होऊन त्या ठिकाणी फाटक पडलं नसताना रेल्वे लोक ओलांडतायत, लोकांचं अतोनात नुकसान होतंय.
तुझं लाईव्ह आहे,
पलीकडच्या बाजूच्या लोकांनी कोर्टात धाव घेतलेली आणि इकडचा पूल सुरू करायचा जो घाट घातला आहे त्याच्या मागे काहीतरी राजकीय षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र आम्ही कोणत्याही परिस्थितीत उधळून लावल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
तुझं लाईव्ह आहे सतीश.
भैया
सांगितल्याप्रमाणे चिंतामण नगर पुलापासून आम्ही आता पंचशील नगरच्या रेल्वे फाटकाजवळ आलेलो आहोत आणि तिथं मगाशी गेट पडलो तर तिथून इथं पोहोचेपर्यंत पाच मिनिटात परत दुसऱ्यांदा गेट पडलं आणि लोकांची दैनावस्था बघितली शाळेची, तरी आता बिझी टाईम नसताना सुद्धा, म्हणजे दुपारची वेळ आहे, ह्या वेळेला ट्रॅफिक कमी असतं, तरी सुद्धा एवढी तोबा गर्दी आपल्याला या फाटकाजवळ दिसून येते.
आणि गेट.
आणि ह्या गर्दीचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल, सकाळी व्यस्त वेळेला आणि संध्याकाळच्या वेळेला तिथं लोकांची काय अवस्था होत असेल. आणि हे रस्ता रिकामा असताना जी परिस्थिती आहे, जर इथं पुलाचं काम चालू झालं आणि येस वळणानं त्यांनी जर हे जर वाहतूक चालू केली तर लोकांची अवस्था काय असेल याचा अंदाज आपण सगळेजण करू शकतो. त्यामुळं आमची ही ठाम मागणी राहील की जोपर्यंत चिंतामण नगरचा पूल होत नाही तोपर्यंत ह्या पुलाचं काम सुरू करू नये.
की माधवनगरचा जो चिंतामणी नगरचा पूल आहे तो जर त्याचं काम पूर्ण होऊ दे, मग हे काम चालू करा. दहा पाचच मिनिटापूर्वी आम्ही माधवनगरच्या चिंतामणीनगरच्या पुलाखाली होतो. तिथं आज त्या पुलाचा एकही कामगार उपस्थित नाही आहे. ते काम पंधरा ऑगस्टला पूर्ण होऊ शकत नाही. किमान डिसेंबर ओलांडला तरी ते काम होईल का नाही अशी शंका आहे. अशा परिस्थितीत हे काम चालू केलं तर नागरिकांची प्रचंड गैरसोय होणार आहे. त्यांना एकतर संजय नगर नसेल तर कर्नाळा रस्त्यानं इकडे यायला लागणार आहे सांगलीमध्ये. आणि हे फक्त सांगलीचा जो विस्तारित भाग आहे म्हणजे पंचशील नगर असेल किंवा ह्या रुळाच्या पलीकडची एवढीच नाही तर आटपाडीपर्यंतचा नागरिक हा रोज हजारोच्या संख्येनं लोक इकडे येत असतात. नव्याण्णव टक्के शाळेचे विद्यार्थी सांगलीमध्ये येतात, नव्याण्णव टक्के कॉलेजचे विद्यार्थी सांगलीमध्ये येतात आणि नव्याण्णव टक्के लोक घराला कुलूप घालून कामाला सांगलीत येतात. या सगळ्यांची ही गैरसोय होणार आहे आणि अशा परिस्थितीत हे पुलाचं काम थांबवावं असं आम्ही सांगितलेलं आहे. कोणतरी बाहेरचा नेता येतो इस्लामपूरचा आणि इकडचा तिकडचा आणि कामाला आमची काय होकार आहे म्हणून सांगतो, हे त्याच्या मागचं षडयंत्र आहे. याच्या मागं काहीतरी नक्की राजकारण आहे की चिंतामणी नगरचा पूल जो रखडला आहे याच्यामध्ये सुद्धा राजकारण आहे. हे षडयंत्र तर आम्ही लवकरच उघडं करणार आहे, पण इथं येऊन जर का कोण नागरिकांची गैरसोय करणार असेल तर सत्तावीस तारखेला जी मीटिंग आहे त्या मीटिंगमध्ये जे कोण म्हणेल की हे पुलाचं काम चालू करा, त्याला हे नागरिक, विद्यार्थी, शाळेचे विद्यार्थी सगळेजण जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.